तर आज मी आहे ना दाजीचं लफडं पकडलंय भावांनो बहिणो, ते पण रेड अँड हँड. हां, तुम्ही म्हणता संगीताई काय झालंय नेमकं, तर तुम्हाला सांगते. दाजी मस्तपैकी गाणं ऐक झोपलं इथं. कोणचं गाणं लागलंय माहिती आहे का? चार दिनो का प्यार ओ रब्बा. आता ते पहिले लावलं म्हणजे होम थिएटर लावलंय त्यांनी. ते पहिलं थोडं लावलं होतं मी, पण तिथं कॉपीराईट लागला म्हणून मी ते डिलीट करायला लावलं मला. तर हे दाजी आहे ना मस्तपैकी गाणे गाणं ऐकायला. हा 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 काय मन में गुदगुल्या हो रे, मन में लड्डू फुटा. बघा आता. होय, कोणाचं ध्यान यायला होतं एवढं की गाणं लावून सही ना, चार दिनो का चार दिनो का. हा
अरे माणूस बसले थोडे आराम करताय तिथं.
आराम करताय काय असं गाणे ऐकून आराम करताय माणूस? म्हणजे याचा अर्थ चंपीचं ध्यान येत होता.
आराम करू राहिलो तुम्ही.
काळी महिन्याचं ध्यान यायला होतं का? है ना,
काय म्हणतेस काय?
तेच म्हणलं काळी महिन्याचं ध्यान यायले. हा तेच म्हणलं.
तू गेलतीस ना बाहेर म्हणे दुकानात गेलती ना तू?
आवाजाची तरी लाज शरम ठेवा ना. वय हा, एवढी मोठी गोरी पान बायको आहे. होय हा, भावंड बहिण सांगा की तुम्ही. हा एवढी मोठी गोरी पान जस काय काय उजीड पडलाय जग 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 जगात. हा सोन्याहून पिवळी तरी पण या माणसाला काळ्या बायका आवडत येत. होय, काळ्या बायका त्यांची महबूबा आहे ना, पहिली महबूबा.
काहून गालगुच्ची घ्यायला दिसतील मला.
महबूबाचं ध्यान यायलंय काळीचं. होय हा, घेंबडीचं ध्यान आलंय का हेंबडीचं ध्यान आलंय? लय प्यार होता डोंगरावरचा, लंबी जुदाई.
तू काय मला चैनीनं काय झोपून देणार बाई का तू?
तेच म्हणलं लंबी जुदाई. हा ग बाया, काय लंबी जुदाई झाली. जाऊ ना मग भेटायला गावाला, काही फुरट फुरट घेऊन काहीतरी गाणं तिथं म्हणायचं लंबी जुदाई. होय हा,
हा जाय ना मग तू आपल्या माग काऊन येऊ राहिलीस बरं?
नाही पण काय होय हा, लय ध्यान यायला आजकाल महबूबाचं तुम्हाला. मी त्रास द्यायला लागले म्हणून ना. आ
जाय बस बरं, जाय बस.
होय, पहिली वेळेस बघितलंय बाई, पहिली वेळेस बघितलंय. एखाद्या ते म्हणतात ना भावना बहिण, खरं खरी गोष्ट सांगायची, सुंदर बाई असती का तर तिच्यावर काहीच खरं नसतंय. कारण तिचा नवरा आहे ना दुसऱ्या हेमड्यावर प्यार करीत असतोय. हे मेहबूबावर प्यार करते. याची याची महबूबा पाहता ना तुम्ही बरं का, याची महबूबा बघता ना तुम्ही, अशी एकदम काळी काळी भंगार आहे. हा ठीक आहे, नाका डोळ्याला चांगली आहे, पण काळी काळी भंगार आहे, म्हणजे एवढी पण काळी नाही, पण तिच्यापेक्षा मी किती कपन चांगली. पण आता शेवटी प्रेम आंधळ असतंय. अंधा कानून है, ये अंधा प्यार है, ये अंधा है प्यार है, ये अंधा प्यार है. बघा आहे का, एवढी सुंदर बायको सोडून सैन्य काय इकडे पळते. लाज नाही लाज नाही तेल अं, नाही भाज्याला जरा लाज झाला जरा शिक तरी. तिच्या प्रेमामध्ये नाही प्यायली तुम्ही दारू होय तिच्या जुदाईमध्ये आहे ना जी. हा, मला आता शिक समजलं बा अण्णा बहिणी, माणूस जुदाईमध्ये प्या जुदाईमध्ये दारू प्यायलाय है ना.
ए जा बरोबर.
वा.
करून दे, आराम करून दे.
वा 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 वा, चांगलं. आता गाणं लावा ना मग.
जाऊन दे आता, गाणं नाही ऐकायचं, काहीच नाही ऐकायचं.
हा.
हम्म.
वा, मस्तच काम होतं. चांगले चांगले काम होत. कुठं कुठं भेटत होतं मग? कुठं कुठं भेटत होतं?
जा यार तू, डोक्याला ताणून घेऊ माय.
फोन आलता काय मग वैभवाचा? फोन आलता? फोन आलता का? ती तिकडे तिच्या लेकरा बाळासोबत नवऱ्यासोबत खुश आहे की तुम्ही राहणार इकडं खुश. कशाला दारू पिता तिच्यासाठी? हा होय, बायको मेलं आणायचं मग तिला घेऊन यायचं.
बाय चल.
चष्मा लावायचा का आता? चष्मा लावून झोपायचं काय? हाँ, जब हम जवां होंगे जाने कहाँ होंगे, जब हम जब <laughs> ये झालंय, जब हम बुढ़े होंगे जाने कहाँ होंगे, वो उधर बुढ़ी हो रही, वो ये इधर बुढ़ी. आपलं काय नाही बाबा, आपण तर खुश आहेत. बिचारे दोघं जण परेशान. यायची मै पण भांडू बिंडू लय परेशान बिचारे. आपलं काय नाही दाजी, आपलं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला? तर माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे आपलं कसं आहे. अपना उसकी काली गेली है. काली मैना दिसते तरुण. काली लय आवडती वाटते है ना. काली म्हणजे ना डबल म्हणता आणि कोणची काली माहित भाऊजाई नाही बरं का, ना तर डबल म्हणतात भावना बहिण. काळी म्हणजे ती काळी नाही, आमची काळी वेगळी ती. यायची जी महबूबा आहे का, वो बचपन का प्यार है. अभी बचपन का प्यार अभी बुढ़ेपन में ऐसा उठाण्याच मार रहा, ऐसा फटाक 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 ऐसा उतान्या मारा गे मा, ऐसा उतान्या मारा.
बचपन का प्यार तर हुला ला ला हुला ला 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 हुला. कधी येतोय, कधी कधी फोन येतोय दाजीला त्यांच्या मैबाचा. मग फोन आला ना तर डिस्टर्ब होते आणि गाणे लागते, चार दिनो दा प्यार रबा बडी लंबी जुदाई लंबी जुदाई. तुम्ही त्यासोबत लग्न करायचं ना, मला काय जिंदगी बरबाद केली हो? काय वाटोळ केलं मग? हा, उगाच घेण्या देण्याचं. अजून कोणतं गाणं आहे? ते डोंगरावरचं, ते डोंगरावर हिंडत असत तुम्ही, कोणचं गाणं आहे? हम बने नाही ते नाही, कच्चे धागे, कच्चे धागे सच्चे प्यार के न तोडना. ते प्रेमाचं, त्याच्या प्यारचं गाणं आहे ते, प्यारचं पानचट प्यारचं त्याचं गाणं आहे. भावना चालू आहे का? सच्चे धागे कच्चे प्यार के न तोड़ना, तेरे बिन टुन टुडुडुन, तेरे बिन नहीं जीना मर जाना ढोलना, तेरे बिन नहीं जीना मर जाना ढोलना.
अरे काय यार.
बस ना, बुड्ढ्यापणात लयच व्हायलंय का? फताक फताक लयच प्यार उमडायला लागलाय. हा, ती फुकणी तिकडे फॅसकाठी तिकडे तुम्हाला काय फोन करते हो? याच्या नंतर नंतर नुसता फोन येऊ द्या, मग सांगते. चष्मा का म्हणलं झोपलं तर बाय चष्मान बिस्मान होय. हा हाय याला वाटायला मजाकच करायला लागली. हे अरे वा, फोन येतोय लायलाचा. लायला कितीक जणांनी ह्या पडलेली लायला आणि ह्यो मजनू खडम्या. तेव्हा गाणं सुरू करायला वाटते आता.
नाही ते लाईट बंद केला.
अच्छा, आता आराम करायचा असून नाही ते कसं आहे माहिती आहे, ध्यान येत असून मयूबाचं.
जा तिक तू इथून चल.